आजची सुरुवात एका वेगळ्याच प्रतिमेने करूया. विचार करा, एक अत्यंत तणावपूर्ण सरकारी बैठक सुरू आहे. दोन्ही बाजूंचे प्रतिनिधी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायला तयार आहेत. वातावरण इतकं तापलेलं आहे की कधीही वादाची ठिणगी पडू शकते. आणि अशावेळी प्रत्येक व्यक्तीच्या समोर टेबलावर सोनचाफ्याची दोन तीन सुवासिक फुलं ठेवली आहेत. ही फुलं तिथे का आहेत, ती कोणी आणली आणि त्या वादळी चर्चेत त्यांचं नेमकं काय काम, याच प्रश्नांचा शोध आपण आज घेणार आहोत. किरण मनोहर शार्दूल यांचं सोनचाफा अबोल झाला या लेखाच्या मदतीने आपण हा प्रवास करणार आहोत. हा लेख किरणोत्सव या त्यांच्या अप्रतिम लेखमालेचा एक भाग आहे आणि त्यासाठी आम्ही श्री शार्दूल यांचे खरंच खूप खूप आभार मानतो. त्यांच्या लेखणीतून एक साधासुधा सोनचाफा कसा म्हणजे एका महाविद्यालयीन आठवणीपासून सुरू होऊन एका मोठ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या जीवनकार्याचं प्रतीक बनतो, याची एक सुंदर आणि तितकीच विचार करायला लावणारी कथा उलगडते. चला तर मग या सुगंधाचा प्रवास समजून घेऊया. ही गोष्ट सुरू होते साधारण एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या काळात. लेखक नाशिक रोडच्या बिटको महाविद्यालयात शिकत होते. मराठीच्या तासाला त्यांचे नेहमीचे शिक्षक रजेवर होते आणि त्यांच्या जागी डॉक्टर नीलकांत चव्हाण सर शिकवायला आले. सरांनी वर्गात येऊन विद्यार्थ्याकडून पुस्तक घेतलं आणि थेट कवी बी यांची चाफा ही कविता शिकवायला सुरुवात केली.
आणि इथेच मला वाटतं या कथेचं बीज रोवलं गेलं. ही कविता म्हणजे प्रियकर म्हणजेच चाफा आणि प्रेमिका यांच्यातला एक संवाद आहे. पण डॉक्टर चव्हाण सरांनी ज्या पद्धतीनं शिकवली ती पद्धत महत्वाची होती.
हो.
त्यांनी इथल्या विनोदी आणि रसाळ शैलीत शिकवलं की लेखकाच्या शब्दात सांगायचं तर पंचेचाळीस मिनिटांचा तास दीड तासाचा कधी झाला हे कोणाला कळलंच नाही.
बरोबर. तो केवळ एक तास नव्हता, तर एक अनुभव होता. त्या एका अनुभवाने लेखकाच्या मनात चाफा हा शब्द आणि त्याचा सुगंध कायमचा कोरला गेला. पण तेव्हा त्यांना कल्पना नव्हती की हाच चाफा, त्याचा सुगंध त्यांना आयुष्याच्या एका वेगळ्याच वळणावर, एका पूर्णपणे अनपेक्षित स्वरूपात पुन्हा भेटणार होता.
मला वाटतं हे एका चांगल्या शिक्षकाचं सामर्थ्य दाखवतं. ते केवळ विषय शिकवत नाहीत, तर काही प्रतीकं, काही विचार आपल्या मनात कायमचे रुजवतात. लेखकाच्या बाबतीत चाफा हे असंच एक प्रतीक बनलं, ज्याचा खरा अर्थ पुढे उलगडणार होता.
याचा हा एक निव्वळ प्रशासकीय बदल वाटू शकतो, पण यामुळेच या कथेला एक निर्णायक वळण मिळालं, नाही का?
अगदी खरं. कारण याच कामामुळे लेखकाला त्या वादळी सरकारी बैठकांमध्ये हजर राहायला मिळालं. म्हणजे बघा, एका बाजूला कवितेतला रोमॅन्टिक चाफा आणि दुसऱ्या बाजूला कामगार कायद्यांचं कोरडं गुंतागुंतीचं जोग, ह्या दोन टोकांच्या गोष्टी आता एकत्र येणार होत्या.
हम्म.
आणि इथे संदर्भ समजून घेणं महत्वाचं आहे. माथाडी कायदा म्हणजे काय?
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे.
माथाडी म्हणजे डोक्यावरून किंवा पाठीवरून ओझे वाहणारे कामगार. म्हणजे रेल्वे स्टेशनवरचे हमाल, बाजारपेठेत पोती उचलणारे मजूर, हे सगळे. हे कामगार असंघटित क्षेत्रात होते, त्यामुळे त्यांना कोणतंही संरक्षण, हक्काची मजुरी किंवा सामाजिक सुरक्षा नसायची. महाराष्ट्र सरकारने या कामगारांच्या नोकरीचे नियमन करण्यासाठी आणि त्यांना सुरक्षा देण्यासाठी हा कायदा आणला, जो देशात एक आदर्श मानला जातो. याच कायद्यावर चर्चा करण्यासाठीच त्या बैठका व्हायच्या.
आणि लेखक सांगतायत की या कामगार सल्लागार समितीच्या बैठका म्हणजे अक्षरशः वादळी चर्चेचा हंगाम असायचा.
हो.
एका बाजूला मोठे उद्योगपती, कारखानदार आणि दुसऱ्या बाजूला कामगार संघटनांचे प्रतिनिधी. दोन्ही बाजू आपापल्या मुद्द्यांवर ठाम असायचा. त्यामुळे वातावरण कमालीचं तणावपूर्ण असायचं.
पण ह्याच तणावपूर्ण वातावरणात एक विलक्षण गोष्ट घडायची. विशेषतः माथाडी सल्लागार समितीच्या बैठकीच्या सुरुवातीला प्रत्येक सदस्याच्या आसनासमोर सोनचाफ्याची दोन तीन फुले ठेवलेली असत. सुरुवातीला लेखकाला वाटलं की हा काहीतरी सरकारी शिरस्ता असेल, पण लवकरच त्यांना कळलं की ही फुलं शिपाई किंवा कर्मचारी नाही.
तर खुद्द डॉक्टर बाबा आढाव आणत होते.
हो, खुद्द ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव. विचार करा, एक एवढा मोठा नेता पुण्याहून येताना कामगारांसोबत स्वतःच्या हाताने ही फुलं घेऊन येतोय. हेच मुळात अविश्वसनीय आहे.
हो, आणि हा केवळ एक देखावा नव्हता. त्यामागे खूप खोल विचार होता, एक रणनीती होती.
पण मला इथे एक प्रश्न पडतोय. अशा तणावपूर्ण बैठकीत जिथे दोन्ही बाजू कायद्याच्या कलमांवरून भांडायला तयार असतात, तिथे या दोन तीन फुलांनी खरंच काही फरक पडत असेल का, की हा फक्त एक प्रतिकात्मक देखावा होता? खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर हो, प्रचंड फरक पडत होता असं आहे. ही एक प्रकारची म्हणजे भावनिक वाटाघाटी होती, इमोशनल नेगोसिएशन.
अच्छा.
बाबा आढाव चर्चेच्या खोलीतील वातावरण एक शब्दही न बोलता बदलत होते. ते कायद्याच्या कोरड्या निर्जीव चर्चेला एका साध्या नैसर्गिक गोष्टीने मानवी चेहरा देत होते. तो सुगंध फक्त नाकाला जाणवत नव्हता, तर तो बैठकीच्या अजेंड्यावर नसलेला एक महत्वाचा मुद्दा मांडत होता.
म्हणजे नक्की काय?
तो सुगंध आठवण करून देत होता की आपण ज्यांच्याबद्दल कायदे बनवत आहोत ते फक्त आकडे किंवा कामगार नाहीत, तर ती माणसं आहेत.
हम्म.
त्यांच्या श्रमाला, त्यांच्या घामाला एक सुगंध आहे, एक प्रतिष्ठा आहे. ती फुलं म्हणजे त्या बैठकीत शब्दांशिवाय मांडलेला एक मुद्दा होता. उद्योगपती आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या मनात नकळतपणे एक विचार यायचा की आपण फक्त फायद्या तोट्याचा विचार करत नाही आहोत, तर या फुलांइतक्याच नाजूक माणसांच्या आयुष्याचा निर्णय घेत आहोत. ही एक शांत पण अत्यंत प्रभावी रणनीती होती.
वा, म्हणजे तो सुगंध चर्चेची दिशाच बदलून टाकायचा. आणि हा संदेश केवळ प्रतिकात्मक नव्हता.
बैठकीत जेव्हा उद्योगपती माथाडी कायद्यातून सूट मागायचे, तेव्हा बाबा अत्यंत ठामपणे कामगारांची बाजू मांडायचे. त्यांचा युक्तिवाद अगदी स्पष्ट असायचा.
हो, ते म्हणायचे, माथाडी कायद्यातून सूट, मग माझ्या गोरगरीब माथाडी हमाल कामगारांचे काय? शासनाने उद्योगास जरूर चालना द्यावी, पण एकाही कामगारावर बेकारीची कुऱ्हाडी येता कामा नये. त्यांच्या या एका वाक्यात प्रचंड नैतिक बळ होतं.
बरोबर.
त्यांच्या भूमिकेमुळे संपूर्ण समितीवर एक नैतिक दबाव निर्माण व्हायचा आणि त्यातूनच कामगारांना न्याय देणारा तोडगा निघायचा.
लेखात त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल एक सुंदर संकल्पना मांडली आहे, दिल और दिमाग.
बरोबर, आणि ही संकल्पना आजच्या काळात समजून घेणं खूप महत्वाचं आहे. दिल म्हणजे मनापासून तळमळीने समाजातील दुर्बळ घटकांसाठी काम करणं, त्यांच्या वेदना समजून घेणं.
आणि दिमाग?
आणि दिमाग म्हणजे कोणाच्या वैयक्तिक लाभाचा विचार न करता संपूर्ण समाजाला फायदा होईल अशा बुद्धीचा, धोरणाचा वापर करणं. आजच्या कॉर्पोरेट जगात ज्याला इमोशनल इंटेलिजन्स किंवा लीडिंग विथ एम्पॅथी म्हणतात, तेच तत्व बाबा आढाव अनेक दशकांपूर्वी वापरत होते.
म्हणजे दिल ही सहानुभूती आणि दिमाग हे धोरण.
अगदी. या दोन्हींचा संगम असल्याशिवाय सामाजिक बदल केवळ कागदावर राहतो, हे त्यांनी ओळखलं होतं.
आणि त्यांचं कार्य फक्त माथाडी कामगारांपुरतं मर्यादित नव्हतं. स्वातंत्र्य मिळाल्यापासून, म्हणजे वयाच्या सतराव्या वर्षापासून त्यांनी समाजातील प्रत्येक दुर्बळ घटकासाठी काम केलं. हमाल, मापारी, कष्टकरी, दीनदलित, धरणग्रस्त या सर्वांसाठी ते उभे राहिले.
एवढंच नाही, तर त्यांनी निळू फुले आणि श्रीराम लागू यांसारख्या मोठ्या कलाकारांना सोबत घेऊन सामाजिक कृतज्ञता निधीची संकल्पना राबवली. ही संकल्पना फारच विलक्षण होती.
ती नेमकी काय होती?
त्यांचं म्हणणं होतं की कलाकार, लेखक, विचारवंत हे समाजाकडून खूप काही घेतात, प्रेम, प्रसिद्धी, पैसा. त्यामुळे या समाजातल्या वंचित घटकांसाठी त्यांनी काहीतरी परत करणं ही त्यांची सामाजिक जबाबदारी आहे.
अच्छा.
या निधीच्या माध्यमातून कलाकारांकडून निधी गोळा करून तो गरजू सामाजिक कार्यकर्त्यांना आणि संस्थांना दिला जायचा. म्हणजे कलेला थेट सामाजिक जबाबदारीशी जोडण्याचं हे एक मोठं काम होतं.
खरं आहे. त्यांनी कलाकारांना त्यांच्या ग्लॅमरच्या जगातून बाहेर काढून जमिनीवरच्या वास्तवाची जाणीव करून दिली.
हो, आणि राजकारणाबद्दलचा त्यांचा दृष्टिकोनही तितकाच स्पष्ट होता.
तो कसा?
जर राजकारणामुळे समाजाचे प्रश्न सुटत नसतील तर ते राजकारण काय कामाचे, असं म्हणून त्यांनी राजकारणाचाच त्याग केला.
ही खूप मोठी गोष्ट आहे. अनेक जण व्यवस्थेचा भाग बनून ती बदलण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर. पण बाबा आढाव यांनी वेगळा मार्ग निवडला. त्यांनी व्यवस्थेच्या बाहेर राहून तिच्यावर नैतिक अंकुश ठेवण्याचा मार्ग निवडला. त्यांनी सत्याग्रहाचा मार्ग निवडला, पण तो समाजाच्या स्वास्थ्यासाठी. ते स्वतः डॉक्टर होते, पण त्यांनी रुग्णांना तपासण्याचा स्टेथोस्कोप बाजूला ठेवून संपूर्ण समाजाचं स्वास्थ्य सुधारण्यासाठी स्वतःला झोकून दिलं.
लेखक त्यांना परिवर्तन मशाल हाती घेतलेला मॅरेथॉन योद्धा म्हणतात. ते एकांडा शिलेदार म्हणून शेवटपर्यंत लढत राहिले.
आणि लेखात बाबांच्या विचारांचा आणखी एक महत्त्वाचा पैलू मांडला आहे, जो आजच्या काळात खूप जास्त लागू होतो.
तो म्हणजे समाजाच्या प्रगतीचे दोन मापदंड.
हो, त्यांच्या मते समाजाची प्रगती मोजण्याचे दोन मापदंड आहेत. एक म्हणजे त्या समाजाची चिंतनशीलता आणि दुसरी म्हणजे कलात्मकता किंवा सर्जनशीलता.
लेखक म्हणतात की आज कलात्मकता तर बहरली आहे. अनेक गुणी कलावंत ती यशस्वीपणे पुढे नेत आहेत. पण चिंतनशीलतेचं काय?
आणि हा या लेखातील सर्वात महत्त्वाचा काळजाला हात घालणारा प्रश्न आहे.
हम्म चिंतनशीलता म्हणजे केवळ विचार करणं नाही, तर सामाजिक प्रश्नांवर खोलवर सहानुभूतीने विचार करणं, समाजातील असमानता, अन्याय यावर अस्वस्थ होणं आणि त्यातून उत्तरांच्या दिशेने प्रवास सुरू करणं, ही आहे चिंतनशीलता. आज आपण माहितीच्या महापुरात जगतोय. आपल्यासमोर रोज हजारो समस्या येतात, पण त्यावर थांबून विचार करून उपाय शोधण्यासाठी स्वतःला झोकून देते कोण?
लेखक म्हणतात, हे शोधणे एक कोडेच झाले आहे. बाबा आढाव यांसारखी व्यक्ती जेव्हा निघून जाते, तेव्हा त्यांच्यासोबत केवळ एक माणूस जात नाही, तर एक विचारपद्धत, एक नैतिक आधारस्तंभ नाहीसा होतो. ती पोकळी भरून काढणं हेच समाजापुढचं मोठं आव्हान असतं.
बरोबर, कारण ते केवळ प्रश्न मांडत नव्हते, तर स्वतः त्या प्रश्नाचं उत्तर बनून जगत होते. ते स्वतः एक चालती बोलती चिंतनशीलता होते. म्हणून त्यांचं नसणं इतकं जास्त जाणवतं.
लेखाच्या शेवटी एक धक्कादायक पण महत्त्वाची माहिती दिली आहे. लेखक नमूद करतात की सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाबांचे निधन झाले. त्यांनी आपलं आयुष्य हमाल, माथाडी, कष्टकरी आणि असंघटित कामगारांसाठी ढाल बनवून घालवलं. त्यांच्या कार्याचा सुगंध सोनचाफ्याप्रमाणे आयुष्यभर दरवळत राहिला. ज्या सोनचाफ्याने बाबांना त्यांच्या कार्यात साथ दिली, ज्याच्या सुगंधाने अनेक कठोर मनं द्रवली, तोच सोनचाफा आज बाबा गेल्याने अबोल झाला आहे, असं लेखक म्हणतात. महाविद्यालयातील कवितेतला चाफा ते बाबा आढाव यांच्या हातातील सोनचाफा हा प्रवास एका प्रतीकाला किती अर्थपूर्ण बनवतो. एका फुलाची गोष्ट एका माणसाच्या आयुष्याची आणि एका मोठ्या सामाजिक संघर्षाची गोष्ट बनते.
लेखाचा शेवट जरी सोनचाफा अबोल झाला असा असला तरी एक विचार मनात येतोच. लेखक हेही म्हणतात की बाबांनी संविधानातील भारत घडविण्यासाठी जबाबदारी पेलणारी बीजे मात्र नक्कीच रोवली आहेत.
हम्म.
मग प्रश्न असा आहे की तो सोनचाफा खरंच अबोल झाला आहे की त्याचा सुगंध आता त्या रोवलेल्या बीजांमधून, त्यांनी प्रेरित केलेल्या माणसांमधून दरवळत राहणार आहे?
हाच खरा प्रश्न आहे.
तो सुगंध आता आपल्यातल्या प्रत्येकाच्या कृतीतून दरवळायला हवा. ती चिंतन करण्याची, समाजाच्या वेदनेवर फुंकर घालण्याची जबाबदारी आता कोणा एका व्यक्तीची नाही, तर ती आपल्या सर्वांची आहे. हाच विचार लेखक आपल्यासाठी मागे सोडून जातात. तो सोनचाफा पुन्हा बोलेल का, हे आपल्यावर अवलंबून आहे.